आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मसनजोगी समाजातील अनेक लोक गेली 25 ते 30 वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये ठेकेदारामार्फत काम करतात. अशा गरीब मसनजोगी समाजाच्या मागण्या लक्षात घेऊन आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले की माणसांच्या मृत्यूनंतर महत्त्वपूर्ण अंत्यसंस्कार विधी करावा लागतो. या समाजास येणाऱ्या अडचणींचा सारासार विचार करून त्यांचं जीवन सुखकर व्हावं यासाठी मसनजोगी समाजानं केलेल्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवू. मुख्यमंत्र्यांनी मसनजोगी समाजाच्या विविध प्रकारच्या मागण्यांसंदर्भात काढलेल्या जीआरची अंमलबजावणी करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी करून न्याय देऊ असं आश्वासन शहाजीबापू पाटील यांनी मसनजोगी समाजाला दिल्यानं 3 दिवसांपासून सुरू असलेलं आमरण उपोषण लिंबू पाणी घेऊन सोडण्यात आलं. मसनजोगी समाजातील नगर परिषद प्रशासन संचालनालयास आवश्यक माहिती भरून न दिलेले कामगार नगर परिषद नगरपंचायत हद्दीत असलेल्या स्मशानभूमीत 24 तास काम करणाऱ्या कामगारांना अनुदानित सेवक करून घ्यावे. ग्रामपंचायतच्या हद्दीत असलेल्या स्मशानभूमीमध्ये मसनजोगी म्हणून काम करणाऱ्या कामगारांना अनुदानित सेवेत कायम करून घ्यावे या मागणीसाठी सांगोला तहसील कार्यालयासमोर मसनजोगी समाजानं 30 सप्टेंबरपासून अमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणस्थळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भेट देऊन मसनजोगी समाजाच्या मागण्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करून न्याय देऊ असं ठाम विश्वास दिल्याने या समाजानं आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन दुपारी दिनांक 2 ऑक्टोबर रोजी आपले उपोषण सोडले. यावेळी बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे यांनी आमदार शहाजीबापू पाटील हे सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. सांगोला तालुक्याचा कॅलिफोर्निया करण्यासाठी आमदार साहेबांची धडपड आहे. बापूंकडे कोण मोठी दानत असून कोणालाही ते रिकाम्या हातानं पाठवत नाही. बापूच खऱ्या अर्थानं जनतेचे नेते आहेत. गरिबाप्रती त्यांच्या मनामध्ये कायम प्रेम भावना असते. मसनजोगी समाजाला खऱ्या अर्थानं आमदार शहाजीबापू पाटील हे न्याय देऊन प्रश्न मार्गी लावतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी मसनजोगी समाजाचे प्रमुख लक्ष्मण घनसरवाड यांनी महाराष्ट्रात मसनजोगी समाज विखुरलेल्या स्वरूपात असून या समाजाच्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे मांडून आमदार शहाजीबापू पाटील समाजाला न्याय देतील असं सांगत बापूंनी दिलेलं आश्वासन आमच्या समाजाच्या विकासासाठी निश्चितपणे उपयोगी पडणार आहे असं सांगितलं. मसनजोगी समाजानं निवासी नायब तहसीलदार सोमनाथ साळुंके यांना मागण्यांचं निवेदन दिलं. यावेळी उपोषणस्थळी शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, तालुका प्रमुख दीपक खटकाळे, उद्योगपती आनंद घोंगडे, माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, शिवसेना शहर प्रमुख माऊली तेली, शिवसेना शहर प्रमुख SC सेलचे कीर्तिपाल बनसोडे, सोमनाथ ठोकळे, दीपक एवळे, विक्किसन खंडागळे, किशोर बनसोडे सर आदी प्रमुख मान्यवर आणि मसनजोगी समाजातील कुटुंब उपस्थित होते.